अवधूतचिंतन श्री गुरुदेव दत्त महाराज की जय या जयघोषात दत्त चौकातील जुन्या श्री दत्त मंदिरात भाविकांची मांदियाळी दिसून आली. सकाळपासूनच श्रींचे दर्शन घेण्यासाठी आबालवृद्ध भाविकांनी मंदिर परिसरात गर्दी केली होती. यावेळी सारा मंदिर परिसर आणि गाभाऱ्यात प्रसन्नतेचे वातावरण पसरले होते.
आलो आलो.
तुम्हाला भीती वाटत नाही, आम्हाला भीती वाटते तुमची. काय हो, कठीण आहे तुमचं.
गाभाऱ्यात श्रींची मूर्ती अलंकार आणि सुवासिक फुलांनी सजवण्यात आली होती. यावेळी श्रींची मूर्ती आकर्षक आणि लोभस भासत होती. चैतन्यमय वातावरणात सारा परिसर न्हावून निघाला होता. दरम्यान पहाटे श्रींची मनोभावे पूजा अर्चा करण्यात आली. तदनंतर विविध धार्मिक कार्यक्रम आणि विधी संपन्न झाले. मंदिरात रोषणाई केल्याने मंदिर आणि गाभारा प्रसन्नमय झाल्याचे दिसून आले.